Hello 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 hello. मला माझा आवाज येत. Hello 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 hello. Rhythm वाजताना मला माझा आवाज येत नाही ऐकायला, मला मॉनिटर लावलं, बाकी समोरून बरोबर. आज या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम कविवर्य, गायक, संगीतकार, आमचे गुरुवर्य, ज्यांच्याबरोबर माझं लहानपण, मी वयाच्या 12 वर्षापासून ज्यांच्याबरोबर सोबत राहिलो. खरं तर पोखरीकर बुवा आणि माझं घर एकदम शेजारी, एकदम शेजारी म्हणजे पार्टिशन. आणि जे काय मला गाण्याची जी ओढ लागली ती पोखरीकर बुवांमुळेच. त्याच्यामुळं राहिली गोष्ट त्यांचं ऐकून ऐकून त्यांची अदाकारी, त्यांच्या एवढं नाही परंतु थोडं तरी आम्हाला त्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं मिळालं. तसेच माझे गुरुवर्य प्रल्हाद शिंदे यांच्याकडूनही आम्हाला काहीतरी शिकण्यासारखं मिळालं. पण अजूनही आम्ही परिपक्व नाही आहेत.
आणि स्वरा सम्राट फक्त एकच होऊन गेले, तर सूर शिकवण्याची आम्हाला इथं कोणाची गरज नाही आणि सूर कोणीही शिकू नये. उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा कार्यक्रम करतो अशोक निकाळजे. असो काही असो, पण हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आहे. पोखरीकर बुवा आजारी असताना सुद्धा चालता येत नव्हतं तरी सुद्धा प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहायचे, कुठेही असो. आमचे संतोष आंबोरे, ज्यावेळेस ख्यातनाम गायक संतोष आंबोरे ते राहायला मालवणीला, आणि इतका पाऊस होता, इतका पाऊस होता, स्टेजच्या खाली पाणी घुसलं होतं. तेवढ्या पावसामध्ये पोखरीकर तेवढ्या रात्री भर पावसामध्ये त्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमावर उपस्थित होते बंधूंनो. असं ते व्यक्तिमत्व होतं, कुणाच्याही सुखाला दुखाला धावून जाणारं व्यक्तिमत्व होतं. आज या ठिकाणी अनेक कलावंत आलेले आहेत आणि संध्याकाळपर्यंत या ठिकाणी बसायलाही जागा राहणार नाही, एवढे कलावंत या ठिकाणी येणार आहेत. कशामुळे येणार आहेत? कारण हे दादांवरचं प्रेम होतं. पण हे सर्व कलावंत या ठिकाणी आलेले आहेत आणि येणारही आहेत, पण एकच व्यक्तिमत्व दिसत नाहीये, ते पोखरीकर दादा. आणि त्यांचे किस्से सांगायला गेलं तर वेळही पुरणार नाही. आणि आमच्यापेक्षा जास्त या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक, आवाजाचे बादशाह आनंदजी शिंदे हे तर सांगतीलच, कारण माझ्याही पेक्षा त्यांचा लांडगा अनुभव आहे. आणि आनंद दादा बोलले की खरोखर या ठिकाणी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम नाहीये, श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आहे आणि दादांच्या आठवणी सांगण्याचा हा कार्यक्रम आहे. पण एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये कोण दिसत नाहीये. ओ या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहे. भाऊ मला मॉनिटर दे प्लीज आणि गेन वाढव थोडा. हॅलो, सर्व दिसताय. अरे मन वाऱ्या वाणी उडतय, मन वाऱ्या वाणी उडतय, एका जागी बसना. हे मन वाऱ्या वाणी उडतय, अहो एका जागी बसना. सारी दुनिया दिस मला आमचा बुवा दिस. मन वाऱ्या वाणी उडतय, मन वाऱ्या वाणी उडतय, मन वाऱ्या वाणी उडतय, एका जागी बसना. मन वाऱ्या वाणी उडतय, एका जागी बसना. सारी दुनिया दिस, सारी दुनिया दिस, आमचा बुवा. सारी दुनिया दिस आम्हाला आणि मलाही. मन वाऱ्यावानी उडतय, मन वाऱ्यावानी उडतय, एका जागी बसना. मन वाऱ्यावानी उडतय, एका जागी बसना. आदरणीय अनुजा म्युझिक कंपनीचे मालक, जे मतदार केलं तुला, हकदार केलं तुला, हे जे गीत त्यांच्या रिलीज झालं ते विजय गायकवाड 500 रुपयाची भेट त्यांचंही म्हणणं आहे. मन वाऱ्यावानी उडतंय, वाऱ्यावानी उडतंय, वाऱ्यावानी उडतंय, मन वाऱ्यावानी उडतंय एका जागी बसना, मन वाऱ्यावानी उडतंय एका जागी. सारी दुनिया दिस मला आमचा बुवा दिस. त्यांच्या भेटीसाठी जीव झुरतो या मनाला, त्यांच्या भेटीसाठी जीव झुरतो या मनाला, त्यांच्या भेटीसाठी, त्यांच्या भेटीसाठी जीव झुरतो या मनाला, त्यांच्या भेटीसाठी जीव झुरतो या मनाला. पोखरीकर बुवा सांगा दिसले का कोण? त्यांच्या भेटीसाठी, अहो त्यांच्या भेटीसाठी जीव झुरतो या मनाला. पोखरीकर बुवा सांगा, अहो पोखरीकर बुवा सांगा दिसले का कोणा? पोखरीकर बुवा सांगा दिसले का कुणाला? सांगा हो दिसले का कुणाला? हा हसरा चेहरा, हा हसरा चेहरा डोळ्या पुढं का हो हसना? हा हसरा चेहरा, हा हसरा चेहरा, हा हसरा चेहरा डोळ्या पुढं का हो हसना? हा हसरा चेहरा डोळ्या पुढं का हो हसना? सारी दुनिया दिस मला आमचं बुवा दिस.
बुवांचं गाणं होतं ते कुणीच गाऊ शकत नाही. आजवरती मी तुमच्यात होतो, पोखरीकर बुवांचं गाणं तेच गावं, त्यांनीच गावं. आजवरी मी तुमच्यात होतो, पण आज तुम्हाला मी आज तुम्हाला, आज तुम्हाला. जय भीमा खेरीचा, जय भीमा खेरीचा, जय भीमा खेरीचा आता मी घेतो, जय भीमा खेरीचा आता मी घेतो, आज तुम्हाला मी लक्ष द्या, विजयजी गायकवाड यांच्याकडून पुन्हा 500 रुपयाची भेट आलेली. असे अनेक गीत फक्त त्यांनीच गावी, म्हणून लपवा त्या म्हणून बुवांचंच म्हणणं आहे, लपवा त्याला किती जो तो जगातून जातो, लपवा त्याला कितीही जो तो या जगातून जातो, पण अरे संग काही नेत नाही आठवणीत राहतो.
लपवा त्याला कितीही, जो जगातून जातो संग काही नेत नाही, आठवणीत राहतो. अशोक ओवाळ यांचे चिरंजीव त्याच्याकडून सम्यक आकाश ओवाळ आणि मुकुंद ओवाळ यांचे नातू सप्रेम भेट आलेली. आदरणीय उषाताई गांगुर्डे यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आलेली. आणि म्हणून अहो लपवा त्याला, लपवा त्याला, अरे लपवा त्याला किती जो तो जगातून जातो, अरे संग काही नेत नाही, अरे संग काही नेत नाही, आठवणीत राहतो. पुन्हा एकदा विजयजी गायकवाड त्यांच्याकडून 500 रुपयाची भेट आली. त्यांचं म्हणणं आहे, मला माझ्या डोळ्यावर, अहो मला माझ्या डोळ्यावर, अहो मला माझ्या डोळ्यावर विश्वास बसला, मला माझ्या डोळ्यावर, अहो मला माझ्या डोळ्यावर विश्वास बसला, मला माझ्या डोळ्यावर विश्वास बसला, सारी दुनिया दिसत मला आमचा बुवा दिसत. लक्ष द्या, असं वाटतंय कुठेतरी बुवा इथं कुठेतरी बसेल, कारण नेहमी ज्या त्या कार्यक्रमामध्ये बुवा असायचे. भास हो भास होतो मला, अहो भास होतो मला इथंच असल्यावानी, भास होतो मजला, भास होतो मजला, अहो भास होतो मजला इथंच असल्यावानी. त्यांचा शिष्य भास होतो मजला इथंच असल्यावानी आणि ऐकत असल बसून त्या अशोकाची गाणी. भास होतो मजला इथंच असल्यावानी, ऐकत असल बसून त्या अशोकाची गाणी. हे अशोकाचं गाणं ऐकत असल आमचा बुवा कुठेतरी. ही लेखणी कमलेशाची तिला कोणी पुसना, अहो लेखणी कमलेशाची, अहो लेखणी कमलेशाची तिला कोणी पुसना. सारी दुनिया दिस मला आमचा बुवा दिस. मन वाऱ्यावानी उडतय, मन वाऱ्यावानी उडतय, मन वाऱ्यावानी उडतय, मन वाऱ्यावानी उडतय, एका जागी बसना, मन वाऱ्यावानी उडतय, एका जागी बसना. सारी दुनिया दिस मला आमचा बुवा दिस.